नमस्कार मंडळी, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
भू तुझे मी फेडीन पंग सारे आणि आरतीला हे चंद्र सूर्य तारे, हे चंद्र सूर्य तारे. अजिंक्य, एक मिनिट येऊन जाताय का?
हा गौरव पैलवान चांदवडचा एकदम टॉपचा पैलवान होता.
हा दुखापत
इंजुरी झालेले, त्याला घुटण्या घुटण्याचं ऑपरेशन झालेलं आहे.
बरोबर.
हा अकरा हजाराच्या पुढे जोड करणारा पोऱ्या होता, पण त्याला दोन हजार रुपयावर आपल्या गावात आलेला आहे. त्याच्यामुळे त्याचा सन्मान करतोय करून पैसे देऊन.
गौरव दौरेला दुखापत झाल्यामुळं आज कुस्ती करता आली नाही, परंतु येणारा काळ त्या पैलवानाचा असणार आहे. एक कमी वयात अल्पावधीचा तो महाराष्ट्रभर सर्व प्रसिद्ध असलेला पैलवान आहे, परंतु तोहऱ्याची कुस्ती कमिटी एक जाणकार कुस्ती कमिटी आहे म्हणून त्याचा सन्मान केला. पुरा पैलवान आखाड्यात आहे. धर्मा शिंदे आणि दामू वाकोडेच्या कुस्तीला प्रारंभ झालेला. महाराष्ट्र चॅम्पियन सर्वांच्या परिचित असलेला धर्मा शिंदे, दोन्ही पायाला काळा निकाब लावलेला, काळी लांग परिधान केलेला धर्मा शिंदे नाशिकचा पैलवान आणि त्याच्याबरोबर लढणारा कजगावचा दामू वाकोडे याने ताबा घेण्याचा प्रयत्न केला होता, मात्र खिल्ली तोडून निघालेला धर्मा शिंदे त्याचं नाव आहे. ओ ओ अरे बसताय का? एक जण जाऊन यांना बसव की. ओ पुणे दादा, यांच्या डोक्यात असं काहीतरी करून बसवा तुम्ही. जावा जावा तुम्ही. हा बसवा त्यांना. ओ बसवा त्यांना, बसवा खाली. हा बरोबर आहे दादा, बसव बसव दादा. हा बसव, हा बसव त्यांना, बसव. अहो बसा की राव तुम्ही, माणसं आहेत ना. ए बाबा ए, इकडचे बसव नाही हो दादा, बसा की खाली. ओ रुमालवाले, भगवा रुमाल तुमच्या पुढच्याला बसवा, तुम्ही बसा दादा. बसल्यावर दिसत ना हो, दिसतो राव कुस्ती. ए बाळा तो खाली बस, नाही तर पुढे जाऊन बस, पण खाली बस दादा. तुमच्या.
पलीकडचे बसवा खाली, बसा खाली दादा, बसल्यावर दिसते कुस्ती, बसा. हा दोन कुस्त्या चालू आहे. जोडे चढरे चढे तोड खट्टारी काटा कुस्त्यांचं मैदान. बापू माळी असतात आणि पोहरेकर ग्रामस्थ, आम्ही महाराष्ट्रभर फिरतो, खानदेशात फिरतो, पण आज सगळ्यात मोठं कुस्ती मैदान म्हणून चाळीसगाव तालुक्यातलं, जळगाव जिल्ह्यातलं पोहऱ्याचं मैदान म्हणून उद्याच्या फ्रंट पानाला बातमी येणार. पत्रकार मित्र बंधू आले असतील तर याची नोंद करा. जनसागर इथं जमलेला, जनसागराचा महासागर झालेला आहे आणि याच महासागराला आता उदान येणार आहे, उदान. हो, टपावले थांबताय का? थांबा थोडा. ज्या हिंदवी स्वराज्य संस्थापक राजा शिव छत्रपतींना स्वराज्य वाढीसाठी कोणी बळ दिलं हो? याच लालमातीतील पैलवान मावळ्यांनी बळ दिलं. गजापूरची घोडखिंड पावन कोणी केले? राजा लाख मेले तरी चालतील, लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे अशी शपथ घेतले बाजीप्रभू देशपांडेंनी आणि गजापूरची घोडखिंड पावन केले.
हॅलो
हा खऱ्या अर्थाने पैलवानांचा इतिहास आहे. हो
हॅलो
बोला उस्ताद. हो हो हो, रणभूमीवर आग ओकतो, हो रणभूमीवर आग ओकतो जणू तोफेचा गोळा, रणभूमीवर आग ओकतो जणू तोफेचा गोळा, शिवचरणावर नतमस्तक होतो हा शिवाचा मावळा, शिवचरणावर नतमस्तक होतो हा शिवाचा मावळा.
काय
छत्रपती शिवाजी महाराज की. हो, काय जे म्हणले हो, भुका लागले की काय? अहो राजाचं नाव घ्यायला काय जीएसटी लागत नाही, टॅक्स लागत नाही, आणि तुम्ही जय सुद्धा म्हणू शकत नाही. मी झालं चार तास ओरडतो आणि जय म्हणायला लाज कशाला वाटून देता? नामा परितत्व नाही रे अन्यथा, अनेक पंथ वाया जाऊ नको. नामस कीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची.
अरे सहा हजार निघा काय ती?
छत्रपती शिवाजी हॅलो छत्रपती शिवाजी महाराज का देवापेक्षा कमी नाही, म्हणून त्या राजाचं भगवंत छत्रपती शिवाजी महाराज की हर हर. धन्यवाद. डोक्याला डोकं भिडलेला पंजे की पकड. भुरा पैलवानच्या कुस्तीचा निर्णय काय घेतला सांगा तेवढं पंच.
त्यांना मोकळं करून टाका. हा
नाही
भुरा आणि गणेश
रोख नका धरलो.
हो
हा मग तीन हजार त्यांना बहिणीला आणि एल डी द्या, गदा एल डी द्या.
आणि
सहा हजार गदा आहे ती.
हो
तो गदा गेल तो तीन हजार रुपये याला देईल.
नाही नाही याच काही बटन वगैरे बघा, पिन व्यवस्थित लावून का.
हा करा किती ते पैसा नाहीये.
आता
मला बावीस हजार रुपये द्यायचे दोन जोडांचे.
आता मैदान अंतिम टप्प्यात आलेला आहे. प्रवीण पैलवान बच्चा आखाड्यात येतोय. ए समोरची लहान पोरं बसून घे बाळा, ए बस. आता पुढच्या कुस्त्या ज्या लागलेल्या असतील त्या आत या. ज्यांच्या ज्यांच्या लागल्या ती जरा नावं सांगताय का?
निर्णय तुम्ही उठाव दादा.
अजिंक्य माळी पैलवान, कोणा कोणाच्या कुस्त्या कोणावर लागल्या जरा मला एकदा.
ऐका ना, ऐका भालेराव साहेब, ही गदावर कुस्ती होती, ही निम्मी सुटलेली आहे.
हा हा
एकाने गदा घ्यायची, त्याला गदा घ्यायची असं त्याने सहा हजाराची गदा आहे, त्याने तीन हजार रुपये त्याला द्यायचे आणि एकाने गदा घ्यायची आहे, घ्यायची आहे ना त्याने तीन हजार रुपये एकाला द्यायचे.
बरोबर बरोबर. एकाने गदा हा बरोबर, एकाने गदा घ्या आणि एकाने तीन हजार घ्या.
कारण पैसा नाहीये मला.
बरोबर
बावीस हजार रुपये दोन कुस्तीचे द्यायचे. साकीर नूर युपी मधून आलेला पोरगा तो असा असा चालला होता.
हो. हा शाकीर नूर फार दुरून पैलवान आला उत्तर प्रदेशवरून. आणि प्रवीण पैलवान बच्च आखाड्यावरती आलेला दहा हजार रुपये नावा.
गाव
प्रवीण पैलवान आखाड्यात फिरतोय. याच गावचा सुपुत्र, उगवता तारा आणि अस्सहिरा मानाचा तुरा. दहा हजार रुपये बक्षिसाच्या कुस्तीला त्याला जोड पाहिजे, जोड द्या. वस्ताद मंडळी, पैलवान मंडळी, प्रवीण बच्चा आखाड्यात फिरतो, त्याला जोड पाहिजे, जोड द्या.
ए पुढची
धर्मा शिंदे मनमाड नाशिकचा पोरगा आणि दामू वाकोडे ही पण खट कुस्ती क- फसलेली आहे.
खट्टा आणि काटा कुस्ती आहे. सल्लाउद्दीन पैलवान मालेगाव आत आलेला आहे. सल्लाउद्दीनच्या जोडदार आत या. प्रवीण बच्चा आखाड्यात सुरतोय, त्याला जोड पाहिजे, जोड द्या. पुढच्या कुस्तीचे पैलवान आपण आत या. सैफ अली पंजाबी वर्सेस महाराष्ट्र चॅम्पियन अविनाश रावकर आप अंदर चले. ए बाबा, ओ बसा की राव, बसा. ओ दादा, हॅलो टोपीवाले दादा, अहो फौजी साहेब, तुम्ही बसवा त्यांना समोरच्यांना. सल्लाउद्दीन की कुश्ती किसके साथ है बोला? कौन पहलवान है तुम्हारे साथ लड़ने वाला? क्या नाम है दिल्ली का पहलवान, आपका नाम क्या है? हाँ, गोरा पंजाब पहलवान, हाथ ऊपर नीचे गोरा. हा, कसा आहे गोरा, कसा आहे गोरा? सकाळी काय सोन्याचा स्प्रे मारून आलाय की काय असा देखना. हा, अमृतसर पंजाबचा गोरा पैलवान, पंजाबचा शेर आणि महाराष्ट्राच्या ठाण्या वाघ सल्लाउद्दीन. या अलीकडच्या कुस्तीला प्रारंभ करावं. बापू असतात आखाडीचे पंच. सल्लाउद्दीन आणि गोरा पैलवानच्या कुस्तीला प्रारंभ करा, सुरुवात करा.
हॅलो,
दोन कुस्त्या चालताय.
अजिंक्य माळी आणि त्या दिल्लीच्या पोराची लावायची.
दिल्लीचा पैलवान कुठं आहे? जरा पुढे येतोय का दिल्ली? हा दिल्ली, काय नाव तुझं रे बाबा?
नाव सांग, नाव सांग.
नाम क्या है तुम्हारा पहलवान जी?
हा भैया, नाम नाम बता नाम.
ए पहलवान जी, क्या नाम है आपका? रुस्तम. रुस्तम, रुस्तम पहलवान दिल्ली. अखाड़ा कौन सा है आपका? सेंटर कौन सा है? एकेडमी. छत्रसाल पहलवान दिल्ली का रुस्तम पहलवान, छत्रसाल अखाड़ा दिल्ली. महाबली सतपाल यांचा पट्टा येतो रुस्तम पहलवान. अब अंदर जाए.
आणि भालेराव साहेब,
हा
मला कोणीतरी सांगितलं धर्मा शिंदे सोबत दिल्लीच्या दोन पोर आलेले.
हा,
मी डायरेक्ट माझ्या पोराला मी डायरेक्ट सांगितलेलं आहे, मी कोणाला मिळून जाऊ देणार नाही असं.
बरोबर.
माझ्या मुलाची मी भरपूर वेळेस सांगतो, माझ्या मुलाची अशी कुस्ती झाली अशी गोष्टी झाली, सगळे गावकरी पाहायला येत नाही, गावकरी पाहायला येत नाही, त्याच्यामुळे गावकऱ्यांसमोर माझ्या पोरांच्या कुस्त्या लावतोय मी, मी स्वतः बसवतोय.
अहो का नाही बरोबर, हा बरोबर. अहो गाव प्रत्येक गावकऱ्याला आपल्या गावच्या पैलवानांची कुस्ती बघायला बाहेर गावला जाता येत नाही, पण गावच्या कुस्ती मैदानात खट्ट आणि काटाच कुस्ती घेणार म्हणून बाप्पू माळी वसतात. हे खऱ्या अर्थानं एक मतावर ठाम असतात. आणि मागच्या दोन दिवसापूर्वीचा एका आठवड्याचा जर कुस्तीचा आलेख पाहिला ना तर त्या प्रवीण देशमुखला कोणालाच हरवणं जमलं नाही बरं का. आणि त्या प्रवीण देशमुख वरती अजिंक्यने विजय मिळवला. मी स्वतः डोळ्याने पाहिला सोशल मीडियावरती, बरोबर का? नंदाळ्यात कुस्ती झाली. आणि याचबरोबर समाधान पाटील एक उमदा पोरगा या जिल्ह्यातला आणि त्या तोला मोलाचा, तर त्याच्यावरही कुस्ती झाली आणि त्याच्यावरती विजय मिळवला. म्हणजे अजिंक्य हा खट्ट आणि काटा कुस्त्या करणारा पैलवान.
पैलवान कोणाशी आहे? सलाउद्दीनशी आहे का? हा हा हा
याचबरोबर प्रवीणची लावली का कुस्ती का बक्षीस तसंच दिलंय, काय केलंय जरा सांगताय का? हो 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 दादा, खरं बसून घ्या पुढची.
जिबू पैलवान, जिबू पैलवान, या
राकेश दादा कुठं असेल तर आत या.
जिबू पैलवान, या कुस्तीचा निर्णय या दोघं पंच काय तुम्ही एकमेकांना
शाबास. हो, पाच मिनिटाचा टायमिंग दिलाय का? हा, शबास धर्म आणि शबास दामू बेभान होऊन लढायला लागलेली आहेत पोरं. आणि पंचाचा अखेरचा निर्णय, दोघांच्या पाठीवरती थाप द्यायची काही सांगायचं असेल तर तसा निर्णय द्यायचा नाही. ओ टाळे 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 टाळे, पट्टी मारली ती मात्र हुकलेली आहे. बोला. ए अरे इथं तर उभं राहू नका, आम्ही माई कुठपर्यंत न्यायचा? अर्ध्या मैदानात न्यायचा का? अहो अरे बसा की हो दादा. ए बाबा, हो दादा बसा ना राव, विनंती करतो मी, फार करून आलो तीनशे किलोमीटर. बसा. ए हो, ए असं हातोस बसा की, विनंती आहे तुम्हाला, बसा. अहो बसा बसा बाबा. ओ टोपीवाले दादा, ओ मामा, अरे बसा की, ए बसा की राव जरा. विनंती करतोय का? विनंती सज्जनाला कळत असते, बसा जरा, आपण माणसं होत राव. बराच वेळ झाला कुस्ती झालाय, तुफानी कुस्ती झालाय. पंच काय निर्णय निकाल देतात? अहो तुम्ही पाच मिनिटापासून पाच मिनिटं म्हणतात, काही कमी जादा होतील ना? आता किती राहिले? आता पाच मिनिटात तर किती राहिले? दोनच बाकी आहेत का? हा दोनच मिनिट बाकी आहे पाच मिनिटातले. नाहीतर आम्ही जाऊन विचारलो तेव्हा पाच म्हणा, म्हणजे पाच. अलीकडं सल्लाउद्दीन आणि गोरा पैलवान अमृतसर पंजाबचा गोरा. कसा गोरा आणि गोमटाय, कसा आहे गोरा? सकाळी जणू सोन्याचा स्प्रे मारून आलाय की कसा गोरा आणि गोमटा, बरोबर कसं आहे सूर्यवंशी साहेब? हे पुरुषार्थ आणि मर्दुमकी सौंदर्य असतं. आणि
सतरा मिनिटं झाले कुस्तीला.
दोघांसा दोघांसाठी टाळ्या करा, टाळ्या करा, टाळ्या करा. दोन्ही पैलवान चांगले लढले आहेत. धर्मा शिंदे आणि दामोकडे तुफानी कुस्ती होत बरोबर सोडण्यात आलेली आहे.